हा मग येडं फोन केलाय गोट्याने मला दोनदा. मित्रांनो, आज आम्ही निघालोय गणपती बघायला श्रीगोंद्याला.
गणपती बघायला चाललोय मित्रांनो. गाडी सध्या आता 100च्या स्पीडवर आहे आमची आणि मी गाडी चालवत असल्यामुळे ओंकार ब्लॉग काढतोय. त्या भाई आमच्या संघ आहेत, त्यामुळे पुढे 2-3 जण गेलेले आहेत आमचे. तिथे गेल्यावर व्हिडिओ परत चालूच होणार आहे, तसं तुम्हाला दिसेलच. आता आम्ही गडबडीत आहे, जरा येतो.
आणि आम्ही ओमकार सुतार, मोन्या भाऊ पाचपुते आमचा
होय,
सगळे मिळून आम्ही चाललेलो आहे गणपती बघायला श्रीगोंद्याला. मोन्याचा आमच्या गणपतीचा बाप्पांचा
हटके आणि जरा बटके आवाज घालतो.
मित्रांनो, फायनल आम्ही गणपती गजाननवाडीला पहिलं जाताना बाप्पाची मूर्ती बघण्याआधी बाप्पाच्या मंदिरात आलेलो आहे. सभा.
बाप्पाच्या दर्शनाला आलेलो आहे, इथं खूप पाणी साठले आहे. गणपती बाप्पा. अशा प्रकारे आमचं गणपती दर्शन झालेलं आहे, त्यामुळे काय अडचण नाहीये. आता
शुभ कामाला सुरुवात आम्ही बाप्पापासून केलेलो आहे.
बाप्पापासून केलेली आहे आणि बाप्पाच्याच मूर्ती बघायला चाललेलं आहे श्रीलंकाला, त्यामुळं आधी गणपती दर्शन घेतलंय.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा मोरया. बंद करा.
काय म्हणताय कुशल दादा?
भूषण दादाने सध्या रॉयल एंट्री मारलेली आहे आणि त्यांच्या गाडीचा 10-10 नंबर असा आहे. ते गाडीचा ब्रँड हा, ते पंढरी शेटचे लय मोठे फॅन आहे आणि त्यांचे बैल आणि दोघांना चांगलं जुळतंय.
10-10 नंबरचे सरकार. माझे बॉडीगार्ड आहेत. आणि आता आम्ही चाललो आहे ते श्रीगोंद्यात. श्रीगोंद्यात आज आम्हाला लय मोठं काम आहे. ते काम दादा गणपती बाप्पा हात जोडून दर्शन घेणार आहे.
गणपती बाप्पाचं
काय?
एक एक तोळा सोनी गणपती बाप्पाचे दर्शन चांगलं झालं.
आणि आमचा मोन्याला व्याज आलं ना 2-2 लाख रुपये की आम्ही सगळ्यांना एक एक तोळा करणार आहे, असा देणार आहे.
एक तोळा आता घेणार.
पण ते व्याजाचे पैसे त्याचे गुंतलेले आहेत. ते काय
आता आम्ही वसुलीत चाललो.
आता आम्ही वसूल चाललं, गणपती दर्शन वगैरे घेतलंय, व्याजाचे पैसे वसूल झाले की मूर्तीकडे जाणार आहे आम्ही मूर्ती बघायला. सध्या मोन्याचे 3 लाख रुपये गुंतलेले.
बजाज फायनान्स ब्रांच एक आहे, ती मोने भाऊचीच आहे.
हा,
फायनान्स म्हणजे वसूल डेंजर आहे.
आणि
वसुलीला जाताना टीव्हीत पैसे घेऊन जाणार.
6,000 आणलेले ते
रात्री संशय अरे दांगड पटात रात्री संशय 3 चोर पकडले, त्यात आपल्या कोणात मोबाईल नव्हता ना.
चोर नाही, आम्ही सावकार आहेत का? चोर आहेत काय? अरे येतो आणतोय आपण. सावकार आहे इथं. आपल्याला मोबाईल आणायचा आहे.
कोण बघ इकडं कोणता आणायचंय
13 सप्टेंबरला 12 वाजून 12 मिनिटांनी आपला मोबाईल आपल्या हातात शुभमुहूर्तावर.
मित्रांनो? जर याचा 13 सप्टेंबरला मोबाईल याच्या हातात नाही राहिला तर याचं नाव बदलून काय ठेवायचं ते कमेंट मध्ये सांगा.
आपल्या हातात आला ना भूषण अशी जाणार.
त्याच्यामुळे आम्हाला पोरगं फेकून देतोय असं मोबाईल. हा,
कोणता फेकून देतो मोबाईल तो?
तो आयफोन असं करणार आहे त्याच्या पुढे. होय वाल्या योग्य काट्याचा व्हिडिओ काढा. आणि आता गणपती बघता बघता गाडी लय खाली रे घासाची तिथं.
विषयच नाही ना. फायनली आम्ही आता निरपणगाव मध्ये आलेलो आहे मित्रांनो. निरपणगावचा अशा प्रकारे टिप केलेलं आहे आणि खरंच <laughs>
ऐक ना, व्हिडिओ
हा? विठ्ठल तुझ्यासाठी आज कोणी उपवास धरला?
माझ्या बायकोने धरलेला आहे आणि माझी बायको माझं लग्न तर होणार आहे, तर त्यामुळे मी गणपतीला
हा. हा, विचार फोन करून धरलाय का उपवास?
धरलेला का त्याने मला फोन आला सकाळ सकाळ, करू का हो म्हणलं धरा
<laughs>
करून टाका म्हणलं. काय काय खिचडी आपलं काय साबुदाण्याला पैसे वगैरे.
भावाचा. हा,
होय म्हणलं साबुदाण्याला काय पैसे वगैरे
तुझ्यासाठी कालच उपवास धरला होता.
आज धरलाय खास.
नाही नाही, बंट्यासाठी.
हा तिथं रोज उपास हा त्यासाठी रोज उपास दररोज उपास बंद करणार बंद करणार. गेला का इकडं? अशा प्रकारे आम्ही 100च्या स्पीडने गाडी घेऊन चाललेलो आहे गणपती बघायला आणि आम्ही 10 मिनिटात श्रीगोंद्यातच पोहोचणार आहे. आमचा लिंबूचा गेट आहे.
जुनी डिझाईन म्हणतोय मी.
गणपती आहे 10 फुटी. अशा प्रकारे गणपती बघाय omkar kokate, Bhushan Pachpute आलेले.
पुन्हा आणि काय वैभव गावडे त्यांचं
मराठी शाळा
मित्रांनो, फायनली आम्ही आलेलो विठ्या.
खाल्लं मंडळ ते पण असतो. हॅलो, त्याच्याकडे ना
फायनली आपण
गणपती बघितलाय आणि गणपती आम्हाला आवडलेला आहे.
आपण 20 तारखेला जाऊ त्या डीजे वाल्याकडं.
हा
अशा अशा डीजे आल्या चौकाय घालू नको.
नाही नाही
लवकरच,
हॅलो,
हा लवकरच.
ए त्या ब्लॉगचं नाव ओमकार शेठ कोकाटे, त्यांना सबस्क्राईब करा युट्यूबला.
हा
त्यांची माहिती घ्या ना.
तुझा शेठ तिकडे आपण घ्या घ्या तुमचं घ्या.
हा, तुमची माहिती आहे. <laughs>
काल सर्प मित्राची गेली आज गणेश मूर्ती स्थापना काय ते
फायनली गोट्याने पाहिलेली मूर्ती आम्हाला आवडलेली आहे सगळ्यांना.
कोण लय मावाले कोण कोण
अरे बोललंच बोलतोय का.
होय, आता त्यात पहिलं तुमचं घर लागत म्हणलं बालिश तर असणारच ना.
कोण बोललं?
आमचं घर मध्ये बाकी तिकडून पाणी चालू होतं, इकडून होकाड.
भाऊ ते बुका आमच्या मंडळाने केलाय. बॅकग्राऊंड अशा प्रकारचे आहेत आणि श्रींची मूर्ती तयार होत आहे. लवकरच गणपती मंडळासाठी श्रींच्या मूर्त्यांचं बुकिंग चालू आहे. श्रीगोंद्याचे कुंभाराळीला आलेलो आहे आणि आणणारे आमचे मोन्या भाऊ पाचपुते.
येतोय क्रीन येतोय, 2 मिनिट थांबा.
हा
हे भाऊ का ब्लॉगर ब्लॉगर तुम्हाला बोलवलं इथे व्हिडिओ काढा.
हा, कशाला
कोण चाला म्हणते हवाला का हवाला?
हा वाला.
सेटअप दिखा अपना.
ना रेट ना काढू, ती डायरेक्ट आमच्या त्या ह्याच्यावर ठेवून द्या.
अजून एक पीस आहे की तसले तीन आहेत माझ्याकडे.
एक मिनिट साईडला.
नको तिथं काय होते ना, आपलं ठेवा थोडं साईडला.
शीट is cotton.
त्याला बघू पण कापड आहे याला. काय रेट बीट काय नाही तसं हे करत, त्या मूर्तीवर आम्हाला ठेवून द्या सहकुशीनी, एवढंच आमचं म्हणणं आहे. ह्याच्या पलीकडे काय तुम्हाला रेट चोडला नाही आम्ही, तुम्ही म्हणल्या ती फिक्स केलंय, काय असेल ती तुम्हाला केलं, ही बाजूला ठेवून द्या फक्त आम्हाला.
हा सेम तसे दिसतंय ना जरा.
फोटो काढून घेतो त्याचा फक्त जाताना तेवढं ही काढा.
नंदी बिंदी आहेत का?
असे मूर्ती आपल्याला म्हणजे किती बारीक मूर्ती किती कुठं गावचं काय माहिती.
कुठं
आहेत तसले चार पीस आहेत माझ्याकडे.
नाही देऊ आम्हाला.
नाही नाही साईडला ठेवा, हीच पाहिजे आम्हाला. बघा हे त्याचं फोटो काढून देतो मी, ग्रुपला टाकतो पोरांना.
ही मूर्ती बारकी आणि
हा
लोकांना युट्यूबला प्रूफ राहील.
हा मग फायनल झाला ना
मी तर म्हणतो असं होईल, 2
फायनल.
आपल्या मंडळाचा राजा.
दिवसात काम होऊन जाईल, नाही घरी घेऊन जाल.
आपल्या मंडळाचा राजा फायनल झालेला आहे.
कारण की एवढं नाही कसं आहे आम्हाला डायरेक्ट ना
या मंडळाला आम्हाला हा गणपती मिळालेला आहे.
तसं म्हणलं आता घेऊन जा तुम्ही, तशी काही अडचण नाही.
फक्त रंगू द्या आम्हाला अजून.
हा 2 दिवसात काम होईल.
रंगवलं ना ते सगळं
नाही वरच राहिले.
2 दिवसात काम होईल.
उद्याच येतो मी.
2 दिवसात
मुकुट परत ती गळ्यातली बी राहिले.
मग ती आधीच ती आणावं लागेल टामटाम.
हा
डीजे तुम्ही अजून करून या, मग आमच्याकडे या, तर आमचा डीजे काय काम करून टाकू.
डीजे नाही, ती जिपरेवाला चावा तुतरेवाला जाणार.
हो नक्की ठेवा बरं का. आता काय तुम्हाला रेटच्या बिटचं काय मी काही बोललेलं नाही.
चला चला चला.
मरे आहे पथक सांगितलं ती
ते वरचेच काम करा ना 4000चं.
कोणत्या
चालू
4000
तुम्हाला 2 दिवसात 5-10 हजार रुपये येतील, 2-3 दिवसात डायरेक्ट.
तुम्हाला सगळी रक्कम पोचवेन गणपती बसायच्या आधी.
गणपती वास नाही नाही सगळे येईल पैसे तुम्हाला 2-4 दिवसात
गणपती रांगवायच्या आत.
सोन्या वाढीव बाना, तुला कोणी
आहे का पाठवून.
आमच्या गडी म्हणला
सांगितलंय का बोलायला? हा
ए
वरचे 4000 रुपये घे म्हणला अजून
हा?
तू ग बस.
हा ते
20,000.
हात दिला मग बोट
दिवशी म्हणले असते डायरेक्ट
तुम्ही
नको घेऊ.
8,000 पाठवायचे ते मला 4-5 हजार म्हणला आणि नेमकं माझ्याकडे 4,000 ऑनलाईन होतं, मग दिले पाठवून लगेच.
गणपती फिनिशिंग केला ना त्यावेळेस बघा आला तेव्हा देऊन टाकतो. तेव्हा तुम्ही गणपती फिनिशिंग करता तेव्हा बघा आला तेव्हा देऊन टाकतो.
हा मग तवा करून देऊन टाकू सगळं, आहे का नाही? कलर द्यायच्या टायमिंगला बोलवलं आहेत ना तेव्हा तुम्हाला तर काय 70% रक्कम देऊन टाकू. फक्त तेवढी मूर्ती
गेले मोर यायचे अजून हो की मोरा तोंड राहिले बघा.
मोठं झाले
सेपरेट नाही झालंय वाटे.
गावात गेलं लावायचं.
सत्य ज्ञानेश्वर
येड्या दलिंदर ते श्रीकृष्ण आहे, भगवान श्रीकृष्ण किंवा श्री
हो.
मला वाटली हे मूर्ती आहे आपली.
पांडा भाई आले आले आले. पांडा आणि पांडाचे दोन शूटर आले.
होगी ठरवली होगी.
मंडळाचा आधारस्तंभ कसा आहे पांड्या? तो टाकू नको इष्टा इष्टाला. तू देवा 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 मारे भाई. सुताराचे तीन गल्ली तीत आल्यात.
लालबाग काय तरी मूर्ती लालबाग बरोबर.
रामाची मूर्ती पाठी
गाडी घे, गाडी घे.
मित्रांनो, फायनली गणपतीचं कलरिंगचं वाळवायचं सुकवायचं काम चाललेलं आहे. वा, कसलं कलर कडक आहे नाखला. ए बेट्या, थांब ना जरा, एवढी काय झाली? काय काय संबंध? थांब की जरा, यांना जाऊ दे पुढं, यांना जाऊ दे पुढं. हा मग थांब की जरा, एवढं काय करतो? जाऊ. पांढरा शेट आकला आपला अख्खा आधारस्तंभ मागं सोडून तुम्ही कोण कस काय सोडून जाताय? फायनली पांढरा शेट आमचे आलेले आहेत.
चला चला चला.
चलो SQ RQ ZQ. मग विषय का?
आणि स्वप्न म्हणतो इथं कुठे ईश आहे.
अरे ह्यो परमनंट केलाय बघ या मंदिरात गणपती. ओळखीच आहे ना तो गणपती, बघ परमनंट केला कुंभार. बरोबर.
15,000 प्राइस सांगितली.
आपला रामाचा फिक्स केला तोच.
तेवढीच मूर्ती आहे.
बरं ए काय नियोजन, कुठं चाललात?
गणपती 7 7 फुटी ती 5 फुटी.
ही चालल्यात, काय नियोजन आपलं? घरी चालले ते.
हॅलो हॅलो
फायनली आम्ही गणपती डन करून मित्रांनो निघालेलो आहे.
मग उडव मग तुझ्या मग मी
काय म्हणतो बाटे?
ते म्हणते बाबडा बनवलाय, म्हणलं मग उडून घेतो तुझ्या
तुझ्या हाताने म्हण रे.
हातानेच रे लोकांनी घातलाय.
हा मग विषय का तुझी कळली मला. बाय.
तुझ्या भावना पोचल्या.
आम्ही अख्खी
जय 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 मा तुळजा भवानी जगदंबे. तो मोन्या कधी सुधारायचा काय माहिती बुवा. तो म्हणतो आता
जाऊ जागा एका जागा.
मस्त गोडे मस्त दुबे मस्त मुंडा है.
तुला म्हणलेलं मी कशाला काय म्हणतो त्याला, आपण त्या संख्याला उद्या बोलून घेऊ.
फायनली मित्रांनो, गोट्या, सोन्या आणि स्वप्न्या
संख्याला उद्या आपण बोलून बसून बोलू.
यांनी सगळ्यात
मला मोना मला फक्त चव घालायला.
व्हिडिओ चालू आहे, परत सांगायचं नाही, मी युट्यूबला अपलोड करेन. आम्ही फायनली अध्यक्षांनी मनाव घेतलंय ना, आम्ही आलोय चहा प्यायला.
मोठा आकडा.
दे स्कॅनर तू, चल.
गोट्या, मी काय म्हणतो, राहिलेले पाच अध्यक्ष मंडळातून मंडळ कसं अध्यक्ष.
5000, 50.
ए, ए, दादा.
आणि त्याला हार घाला तुम्ही सगळे. हे ऐकत आहे का?
हा.
भाऊ पूर्ण शुभेच्छा.
व्हिडिओ कोण घेतले बाबा?
काय?
त्याला एक काम कर, आता 5 पाठव, 2 दिवसांनी पाठवतो मला.